नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. ऑलिम्पिकच्या कुस्ती स्पर्धेमधली महिला कुस्तीपटू विनेश फोगट हिच्या निमित्तानं एक फुकटची चर्चा सगळीकडे केली जात आहे, म्हणजे ज्याच्यातून काही मूळ मुद्देच गायब होऊन गेलेले आहेत. ब्रिजभूषण सिंगच्या विरोधामध्ये यांनी ज्या पद्धतीनं आंदोलन केलं त्याच्यामध्ये ही सामील झालेली होती, ह्याच्यातला राजकीय भाग सगळं बाजूला ठेवा. विनेश फोगटला कुणाचा पाठिंबा होता, ती भाजप विरोधी गटामध्ये कशी होती, भाजपच्या गटाने सूड म्हणून तिला मुद्दामच कसं हे केलं, हे सगळं ह्याच्यात काय अर्थ नाही. सगळ्यात साधी गोष्ट अशी आहे की आपल्या भारताची जी एकूण सगळा चमू टीम त्या ऑलिम्पिकला पाठवलेली असती, त्यासाठी कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खर्च झालेले, त्यांचे प्रशिक्षक, त्या सगळ्यांची अशी मोठी टीम असती. इतका मोठा पैसा आणि ते सगळं खर्च करून तिला क्वालिफाय करून तिथपर्यंत पोहोचू दिल्याच्या नंतर ती जिंकून कशी येऊ नये ह्याच्यासाठी प्रयत्न करण्याचा मूर्खपणा कोण करेल? म्हणजे ह्याच्यामध्ये काय साधं तारतम्य तरी आहे का? तिच्या विरोधामध्ये किंवा तिच्या बाजूने असलेलं जे काही असेल ते सगळं भारतापुरतं. एकदा भारतातून जी काही टीम निवडल्या गेलेली आहे त्याच्यामध्ये कदाचित दोष असू शकतील. म्हणजे ही स्वतः 53 किलो गटामध्ये हवी होती, त्याच्याऐवजी ती 50 किलो गटामध्ये जाऊन जे काही राजकारण तिनं स्वतः केलं असेल, तिच्या बाजूनं केलं असेल, हा सुद्धा नंतरचा मुद्दा येतो. किंवा 50 किलो गटामध्ये तिच्याऐवजी शिवानी पवार जायला पाहिजे होती, तिच्यावरती अन्याय झाला, हे सगळं आपल्यापुरती गोष्ट आहे, भारतापुरती. एकदा आपली टीम, आपला सगळा समूह त्या 3-4 वर्षानंतर होणाऱ्या इतक्या मोठ्या स्पर्धेसाठी गेल्याच्या नंतर बाकीच्या सगळ्या चर्चा व्यर्थ आहेत. या संपूर्ण देश अशा वेळी त्यांच्या पाठीशी असतो. वयम पंचाधिकम शतम असं जे आहे, शत्रूशी लढत असताना आम्ही 105 आहोत, भले आम्ही आपसामध्ये 100 आणि 5 कौरव आणि पांडव एकत्र विरोधात लढूत, पण बाहेरच्यांसाठी आम्ही 105 आहोत. हे जे महाभारतातलं वचन आहे ते लक्षात घ्या ना. बाहेर गेलेली टीम जी आहे ती सगळीच्या सगळी भारताची आहे, त्यांच्यासाठी भारताचंच राष्ट्रगीत वाजवलं जातं. आणि आज विनेश फोगटचं जे नुकसान झाले म्हणजे पदक न मिळाल्यामुळे ते सगळ्या देशाचं झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा ही चर्चा थांबवा. आंतरराष्ट्रीय पातळीवरती तुमची एक कोणी कुस्तीपटू महिला पोहोचलेली आहे तिथपर्यंत, शेवटच्यापर्यंत पोहोचली, ठीक आहे, तांत्रिक मुद्द्यानं ती नाही त्याच्यामध्ये हे होऊ शकली. आता काय दुरुस्त करता येऊ शकेल, बाकीचे कसं सगळं हे सगळं बघायला पाहिजे, हे बाकी विसरून जा आता गोष्टी. दुसरा एक जो मुद्दा अतिशय स्पष्टपणे तिनं केलेल्या ट्विटमधून जो समोर आलेला आहे, विनेश फोगटनी स्वतः, एक तर हे सगळे बोंबलत काय बसले, मोदींचा कसा विरोध होता, मोदींनी स्वच्छपणे ट्विट करून तिला पाठिंबा दर्शवला, दुःख व्यक्त केलं आणि तुझ्या पाठीशी आम्ही आहोत, तू लढवय्या आहेस, पुन्हा आपण हे करू, असं इतकं चांगल्या पद्धतीनं हे केलेलं. तिनंही उत्तर देत असताना ते मला महत्त्वाचं वाटतं, ज्यासाठी मला हा Video करायचा आहे. क्रिकेटच्या शिवाय इतर खेळांना मोदींनी महत्त्व दिलं याच्याबद्दल मी आभार मानते, हे तिचं ट्विट आहे.
आता तुम्ही लक्षात घ्या, जो मुद्दा मला उपस्थित करायचा आहे की भारतामध्ये क्रीडा संस्कृती वाढावी याच्यासाठी गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने जे प्रयत्न केले ते त्याच्यातला राजकीय सगळा भांडायचा विषय, वादावादी बाजूला ठेवून तुम्ही मान्य करणार की नाही ही गोष्ट? बाकीच्या खेळांना जशा आणि ज्या पद्धतीने निधी उपलब्ध झाला, बाकीच्या खेळांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्याच्या पातळीवरती किंवा विभागाच्या पातळीवरती क्रीडा संकुलं ज्यांची कामं पेंडिंग होती, रखडलेली होती, अशी कितीतरी क्रीडा संकुलांची कामं मार्गी लागली. तुम्ही भले किती टीका करा, पण प्रत्यक्ष गुजरातमध्ये सगळ्यात मोठा आंतरराष्ट्रीय पातळीवरचं सगळं जे क्रिकेटचं स्टेडियम उभं राहिलं म्हणून बोंब करणे हे सांगत नाहीत की ते संकुल आहे पूर्ण. त्या संकुलामध्ये बाकीच्याही क्रीडांसाठीचे सगळे काय म्हणते छोटे स्टेडियम आणि हे बांधलेले आहेत. त्याच्यातला एक भाग हे फक्त क्रिकेटचं स्टेडियम आहे. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, भारतामध्ये क्रीडा संस्कृतीच्या संदर्भात जसं इंदिरा गांधींनी एशियाड स्पर्धा आपल्याकडे घेतल्या होत्या, 1982ची गोष्ट, 81-82 मला वाटतं, आणि ते तेव्हा नुकतेच रंगीत टीव्ही आलेले होते आणि पहिल्यांदा त्याचं प्रक्षेपण जेव्हा झालं होतं खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी ते बघितलं. आणि पहिल्यांदाच संपूर्ण भारतभर क्रिकेटच्या शिवाय दुसरे कुठले खेळ असे दिसतायत, वेगवेगळ्या देशातले खेळाडू खेळतात आणि आपण ते पाहतो आणि रंगीत टीव्हीचं तर आकर्षण होतं. त्याच्यानंतर मोदींनी हे जे गुजरात अहमदाबादला जे प्रचंड मोठं स्टेडियम बांधलं त्याची चर्चा झाली, पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात इतर खेळांची चर्चा होते आहे एशियाडच्या नंतर. आणि क्रीडा संस्कृतीला जी गती, ह्याच्यामध्ये पुन्हा आपण विसरू सरकार कोणाचं आहे, काय आहे ते. आपल्याकडे क्रीडा संस्कृतीला वाढीत लावण्याच्या संदर्भामध्ये आपण काय करतो हे का लक्षात घेतलं जात नाही? किंवा अजून प्रत्येक राज्याच्या पातळीवरती, विभागाच्या पातळीवरती, जसं आता मी छत्रपती संभाजीनगरला इथे बसून हा Video करतोय आणि आमच्या बाजूलाच ते क्रीडा संकुल आहे. असे जागोजागचे जे क्रीडा संकुल आहेत त्यांच्या अडचणी त्या सोडवण्यासाठी काय करता येऊ शकेल? अगदी आता छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा ते आमदार, भले माझ्यासारखे लोक त्याच्यावरती त्या आमदार खासदारांनी दिलेल्या निधीच्या याच्यावरती आम्ही टीका करतो, ती गोष्ट वेगळी, पण अगदी तालुक्याच्या पातळीवरती सुद्धा क्रिकेटच्या जशा स्पर्धा भरायला तशा आता बाकीच्या पण स्पर्धा भरायला सुरुवात झालेली आहे ना. फुटबॉलचे मॅचेस कितीतरी ठिकाणी आता लोकल लेवलला होत आहेत. ॲथलीट्स हिचं प्रशिक्षण देणारे लोक म्हणजे आधी किंवा कराटे, तायक्वांदो, म्हणजे तुमच्या लक्षात असं येईल की 25-30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी आपल्याकडे छोट्या छोट्या गावांमध्ये आपण शहरं त्यातल्या त्यात किंवा जिल्ह्याचे ठिकाणं समजून घ्यायला सोपं आहे म्हणून, कारण की अजून छोट्या गावांमध्ये तितकी मुलं मिळत नाही, अर्थकारण तितकं फिरत नाही, म्हणून जिल्ह्याचे ठिकाणं म्हणूयात. आज जिल्ह्याच्या ठिकाणी जे जे काही क्रीडा संकुलं उभे राहिलेले आहेत त्याच्यातले काही पडलेले आहेत ते ठीक आहे, तो दोष आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे. आपण स्थानिक पातळीवरचे जे आपले दोष आहेत, जिथं स्विमिंग पूल, पोहण्याच्या स्पर्धा आता अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे होत आहेत.
जागोजागी स्थानिक स्वराज्य संस्थांचे स्विमिंग पूल काम करत नसतील तर बाकीच्या काही संस्थांनी स्वतःचे स्विमिंग पूल डेव्हलप केलेले आहे. या ठिकाणी जिथून मी बसून बोलत आहे त्या शहरामध्ये विद्यापीठ परिसरामध्ये sports authority of India SAI यांनी प्रचंड मोठं संकुल उभं केलेलं आहे. इतकंच नाही, ह्या संकुलामध्ये वेगवेगळ्या म्हणजे खेळाचं प्रशिक्षण देण्याच्या संदर्भातल्या ज्या ती संस्था आहे आणि त्या संस्थेनं स्वतः जो पैसा यापूर्वी शासकीय पातळीवरती बाहेर जात होता तो पूर्णपणे वाचवून असं एक उदाहरण समोर आणलेलं आहे की आपण तो पैसा वाचू शकतो, ती संस्था स्वतःच्या जीवावरती उभं राहू शकते. माझ्याशी संबंधित एक व्यक्ती तिथं संचालक आहेत म्हणून मला ते कळलं. मग हे प्रत्येक ठिकाणी चालू आहे हे लक्षात घेणार की नाही? ज्याला आपण जसे वाचन संस्कृती म्हणतो, कला संस्कृती म्हणतो, तसं क्रीडा संस्कृती नावाची एक गोष्ट आहे आणि ही क्रीडा संस्कृती रुजवण्यासाठी गेले काही वर्षांपासून, बरं याच्यातला मोदीचा फॅक्टरी बाजूला ठेवा, प्रत्येकाला ते काहीतरी म्हणलं की लगेच मारामाऱ्या पक्षी पातळीवरती. अगदी आपण गेल्या 30 वर्षातलं पकडूया, साधारणतः 1990च्या नंतर जागतिकीकरण पर्वात केवळ व्यापारच वाढला असं नाही, त्या अनुषंगाने बाकीच्या गोष्टींचा प्रचार आणि प्रसार व्हायला लागला. बाजारपेठेला शिव्या देणाऱ्या डाव्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की याचमुळे मोठ्या प्रमाणामध्ये जसे चित्रपट, आंतरराष्ट्रीय चित्रपटांचे महोत्सव ह्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये व्हायला लागले. कशामुळे व्हायला लागली ती गोष्टी? एक चित्रपटाची संस्कृती आहे, कला संस्कृती जशी आपण म्हणतो, वाचन संस्कृती म्हणतो, तसं क्रीडा संस्कृतीच्या बाबतीमध्ये सुद्धा गेल्या कित्येक वर्षांपासून फरक पडायला लागलाय, प्रयत्न व्हायला लागलेत. हे विसरून जाऊन आपण त्याच्यावरती वेगळ्या पद्धतीनं टीका करायला आलो. अरे आज विनेश फोगटच्या निमित्तानं प्रचंड प्रमाणात त्या सगळ्या कुस्ती आणि याची चर्चा तरी होतीये. आपल्याकडे त्याची साधी किमान माहिती पण नसायची, इतकी अनास्था होती. अजून एक गंभीर मुद्दा विनेश फोगटच्या त्या ट्विटमध्ये की तिने जी म्हणते की बाबा क्रिकेटच्या बरोबरीनं इतर खेळांना प्रोत्साहन दिलं, आपण सगळ्यांनी जी प्रयत्न करायची गरज आहे, सगळ्या शाळांमधून सगळ्यात जास्त समस्या कुठे आहेत माहिती आहे का? क्रीडा म्हणजे मैदानं, त्याचं साहित्य, दुसरं म्हणजे आम्ही ज्या चळवळीमध्ये काम करतो वाचन संस्कृती म्हणजे ग्रंथालय, आणि तिसरं म्हणजे लॅबोरेटरी, वैज्ञानिक प्रयोगशाळा. शाळांचा विकास होत असताना अजून एक चौथा जो मुद्दा आहे, फॅक्टर जो आता आम्ही लावून धरलेला आहे, साहित्य संगीत कला मंच म्हणजे संगीत आणि बाकीच्या कलांच्या बाबतीमध्ये हे चार जे घटक आहेत ते दुर्लक्षित राहिलेले आहेत. फक्त शिक्षकांचे पगार होतात, फक्त शिक्षकांना वेतन आयोग लागू होतो, याच्याशिवाय दुसरं काहीच होत नाही. आणि काही ठिकाणी सगळ्यांनी जोर लावला, पैसे उपलब्ध झाले म्हणून वर्ग खोल्या बांधल्या गेलेल्या आहेत. फक्त एवढेच मुद्दे झालेले आहेत. ह्याच्याशिवाय क्रीडा संस्कृती, आताचा विषय क्रीडा संस्कृती म्हणून तेवढ्यापुरतं बोलतो. शाळेची मैदानं चांगली आहेत का, किंवा ज्या शाळांना मैदान नाही त्यांना जवळपासचं कुठलं सार्वजनिक मैदान उपलब्ध आहे का, याच्यासाठी आम्ही काय केलं, चर्चा कशाची व्हायला पाहिजे या निमित्तानं जी एक मोठा प्रयत्न सगळ्यांचा मिळून चाललाय. मी इथे कुठल्याही सरकारचं नाव घेत नाही, कोणाची बाजू घेत नाही, कोणावर टीकाही करत नाही.
गेल्या 40 एक वर्षांपासून, 90 पासून मोजूयात, 30, 35, 37 वर्षांपासून हे जे काही सगळं चालू आहे त्याच्यासाठी आपण स्थानिक पातळीवरती काय करू शकतो? आपण प्रत्यक्ष साधं आपल्या कॉलनीतलं एखादं छोटंसं ग्राउंड असतं त्या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी परवानगी देतो नाही देत, त्यांना काही साधनं उपलब्ध करून देतो नाही, इतकं तर पहा किमान. माझ्या स्वतःच्या प्रत्यक्ष घरासमोर असं एक छोटं मैदान उपलब्ध आहे आणि तिथल्या त्या संस्थानांनी त्यांना ते सगळी वेळ आणि जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामुळं मुलं मोकळेपणाने तिथं खेळू शकतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ही गोष्ट तरी आपण करतोय की नाही. तुम्ही काहीच करू नका, किमान तुमच्या घराजवळचं मैदान तरी व्यवस्थित असेल आणि त्या ठिकाणी मुलं खेळू शकतील इतकं तरी पहा, हे सुद्धा खूप आहे. उसंतवाणी. खेळातून बाद विनेश फोगट, चर्चा ती फुकट चालली. मोदींनी केले ते कौतुकाचे ट्विट, छापतू आमिट पाडली गा. विनेश देऊनी मोदींना क्रेडिट, अजेंडा डिलीट लिब्रांडूंचा. कळतेना ज्यांना हा देशाभिमान, कौतुक गहाण ठेविती हे. प्रत्येक गोष्टीत मोदींना विरोध, विवेकाचा बोध हरवला. कळतेना ज्याला खिलाडू ही वृत्ती, द्वेषाची विकृती उफाळते. क्रीडा संस्कृतीची करू रुजवण, हीच शिकवण कांत म्हणे, हीच शिकवण कांत म्हणे. विनेश फोगट प्रकरणातून एक सरळ साधी शिकवण आपल्याला घ्यायची गरज आहे. आपण क्रीडा संस्कृती रुजवण्याच्या संदर्भामध्ये अगदी आपल्या घराच्या जवळपासून प्रामाणिकपणे प्रयत्न करूयात. आपली मुलं ज्या शाळांमध्ये शिकतात किंवा आपल्या जवळची जी शाळा आहे त्या शाळेला किमान मैदान उपलब्ध आहे का, त्या शाळेला खेळाची साधनं उपलब्ध आहेत का, हे आपण पाहूयात. आपण ज्या जिल्ह्यामध्ये गावात राहतो त्या ठिकाणी एखादं क्रीडा संकुल आहे का, होईल का, कसं होऊ शकेल, ते कसं वाढू शकेल किंवा जे आहे त्याच्या अडचणी कशा दूर करू शकतील, दूर करता येतील हे पाहायला पाहिजे. ते न करता फुकटच्या चर्चा करून काहीच निष्पन्न होणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.